My YouTube family. थोडासा नेटवर्क इश्यू होतो आहे आज, त्यामुळे मला जसंच मोबाईल असा हातात घेऊन बोलावं लागतं आहे. Good afternoon my YouTube family, कशा आहात तुम्ही सगळे? मी लाइव आलेली आहे, सगळ्यांनी लाइव या पटापट. आज आपण थोड्याशा गप्पा मारू, दुपारच्या गप्पा. Good afternoon my YouTube family, कशा आहात तुम्ही सगळे? आज माझ्या घरी थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला असा मोबाईल हातात घेऊन असं फिरावं लागतंय, तर थोडंसं त्रास होईल तुम्हाला. Hello hello hello, तुम्हा सगळ्यांना म्हणजे तुमचं सगळ्यांचं Nandini Jadhav ह्या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हॅलो अक्षय दादा, मी रायगडमध्ये राहते, माणगाव रायगड. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या नंदिनी चॅनलवरती, Nandini Jadhav या चॅनलवरती. आणि तुम्ही माझ्याबरोबर लाईव्ह स्ट्रीम म्हणजे लाईव्ह आलेले आहात, त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार की तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीमला जॉईन झाला आहात आणि आज माझ्याशी गप्पा मारणार आहात.
मी सिंदूर लावतच नाही. सिंदूर मी लावत नाही. दिसतंय का? जे आत्ता लाईव्ह आहेत, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघा. तुम्हाला आवडले तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. मला तुमच्या सपोर्टची आशा आहे. मला नाही आवडत सिंदूर लावायला. आमच्यामध्ये सिंदूर नाही लावत. हॅलो, हाय. मी महाराष्ट्रीयन आहे, मराठा कास्ट आहे माझी. Raigad district, Raigad district. रायगडमध्ये राहते मी. आहेत कामाला.
गव्हर्मेंट जॉब आहेत. हॅलो बाबासाहेब दादा, जेवण बनवून झालेलं आहे, जेवायचं बाकी आहे. हॅलो कल्पनाताई. हाय सोनू, हाय विजय. तुम्ही सगळे कसे आहात? आणि तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद की तुम्ही माझ्याबरोबर लाईव्ह जॉईन झालेले आहात आणि माझ्याशी आज गप्पा मारता आहात, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. हॅलो सचिन दादा. सर्वप्रथम तुम्ही सगळे कसे आहात आणि तुम्ही जे लाईव्ह जॉईन झालेले आहात ते कुठल्या ह्याच्यातून आहात, म्हणजे कुठल्या देशातून आहात किंवा कुठल्या जागेतून आहात, म्हणजे जसं कोल्हापूर किंवा रायगडमधलेच असाल किंवा चिपळूणमधले, मुंबईमधले, तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्ही मला कुठून पाहता आहात आणि माझ्याशी कुठून लाईव्ह आहात हे मला नक्की सांगा. धुळे. तिकडचं तापमान तापमान कसं आहे आजचं आणि तापमान किती आहे? हॅलो मधुकर दादा.
मी Nandini Jadhav. माझं नाव Nandini Jadhav. आई झोपले ना हो? काय हो? मी रायगडमधून. माणगाव, रायगड. हो, लग्न झालंय माझं. हॅलो संतू प्रजापती. हॅलो आरती. अच्छा, तनुश्री. नाही, अजून जेवण झालं नाहीये, जेवणच घेते बाहेर, जेवायची तयारी. तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं? माझ्याशी जर कॉन्टॅक्टमध्ये बोलायचं असेल तर इन्स्टाला माझं अकाउंट आहे जाधव नंदिनी 2425. ह्या अकाउंटला जाऊन तुम्ही डायरेक्ट मला मेसेज करू शकता.
इंस्टाग्रामला माझं अकाउंट आहे जाधव नंदिनी 2425, हा माझा अकाउंट आहे. तर त्या अकाउंटवरती जाऊन तुम्ही मला डायरेक्टली DM करू शकता. आरतीताई, अजून का जेवण नाही झाले? उशीर झाला, 1:45 झाले. का, काय झालं? मी हाऊसवाईफ आहे. Thank you Tanushree. इथे तुम्हाला मग डायरेक्टली माझ्या जे व्हिडिओ आहेत त्याच्यावरतीच तुम्हाला कमेंट्स करावी लागेल. जर इन्स्टाला जर तुम्ही गेले तर डायरेक्ट माझ्याशी मेसेजवरती बोलू शकता. मला कसं माहिती तुमचं कशाने पोट दुखत असेल? आता गरमी आहे, गरमीत काही खाल्लं असेल, ही गरम वस्तू काहीतरी खाल्ली असेल म्हणून पण पोटात दुखत असेल. माझे मिस्टर जॉबला आहेत, गव्हर्नमेंट जॉब करतात. शाळेत आहेत ते, शाळेत आहेत. आणि मी हाऊसवाईफ आहे. असेल काहीतरी प्रॉब्लेम. काळजी घ्या, काळजी घ्या ताई.
ही वस्तू कोणाकोणाला माहिती आहे? जे रायगडमध्ये राहत असतील किंवा ज्यांना माहिती असेल, ही वस्तू कोणाकोणाला माहिती आहे? काय आहे सांगा बघू द्या. हे काय आहे कोण सांगेल का मला? बरोबर आहे, बरोबर. तुम्ही कुठले जाधव आहात मधुकर? आणि हे कोण ओळखेल का? हे काय आहे?